त्या दोन ठिकाणी त्यांनी सांगितलं की ज्यांची नावं होती त्यांच्याकडनं झेंडावंदन करा, मी आल्यानंतर त्या संदर्भातली चर्चा करतो. हा सर्वस्वी कुठलं खातं द्यायचं, कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं, कुठलं त्या ठिकाणी कुणाला मंत्रीमध्ये मंत्रिमंडळात घ्यायचं, हा सर्वस्वी अधिकार तोही पत्रकार मित्रांना माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांचा असतो. एकनाथराव मुख्यमंत्री होते तेव्हाच ते करायचे, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री तर आता ते करतात.
शिंदे साहेब नाराज आहेत अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
मी
कोण
शिंदे साहेब
नवा उदय होणार आहे महाराष्ट्रात असं वडेट्टीवार आणि राऊत म्हणतायत.
कसं उद्या,
उदय उदय सामंत हे आता
म्हणजे अजित एकनाथ शिंदेचा पक्ष फुटू शकतो थेट त्याचा अर्थ.
याला काही अर्थ नाही. याला हे तथ्यहीन बातम्या आहेत. उगीच कारण नसताना अशा प्रकारच्या बातम्या पसरून देणं बरोबर नाही. आता मधी पण मी त्या दिवशी बारामतीमध्ये होतो, एक हे लावून टाकल, तर त्यामध्ये काहीतरी सैफच्या घरावर हल्ला झाला होता. एवढ्या बातम्या, मुंबईची कायदा सुव्यवस्था ढासळली, अमकं नाही तमकं नाही, फला नाही नाही. नंतर पकडल्यानंतर कळलं की तो बांगलादेशमधनं आपल्या कलकत्त्याला आला होता, कलकत्त्यावरून मुंबईला आला होता, मुंबईला हाऊसकीपिंगचं काम काही दिवस केलं. त्याच्या काल प काल का परवा पोलिसांनी प्रेस घेऊन ते सगळं सांगितलं. आणि तो सराईत गुन्हेगार पण नव्हता, तो अचानक त्या बिल्डिंगमध्ये शिरला. वास्तविक बिल्डिंगनी तिथला बंदोबस्त, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे, तिथलं ज्या त्या इमारतीमध्ये अंतर्गत बंदोबस्त, वॉचमॅन ठेवणं वगैरे, तर ह्या त्या सोसायट्यांचा अधिकार आहे. आणि बाहेर कुठं काय होईल तिथं आमची पोलीस यंत्रणा काम करते.
दादा पालकमंत्री.
दादा, अशोक शिंदे.